नमस्कार मंडळी, खरं तर मी या विषयावर व्हिडिओ करणार नव्हतो. त्याचं कारण असं आहे की अथर्व सुदामे यांनी व्हिडिओ केला किंवा रीळ बनवली आणि त्यानंतर त्यांनी ती मागे घेतली आणि माफीही मागितली. पण आता या सगळ्या प्रकरणाला जो रंग देण्यात येतोय आणि विशेषतः ढोंगी सेक्युलरवादी यामध्ये पडू लागलेले आहेत आणि त्यामुळे या विषयावर बोलणं आवश्यक आहे. अथर्व सुदामे यांनी जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सर्व धर्म समभाव दाखवण्याचा प्रयत्न केला, पण हा सर्व धर्म समभाव दाखवताना अथर्व सुदामे यांनी हिंदूंना गृहीत धरून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि मागच्या अनेक वर्षांपासून, म्हणजे देश स्वातंत्र्य झाल्या तेव्हापासून हिंदूंना गृहीत धरून सर्व धर्म समभाव दाखवण्याचा किंवा हिंदूंनीच सर्व धर्म समभाव दाखवावा ही जी आग्रही मागणी असते, त्या आग्रही मागणीतूनच आज अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. हिंदूंनी जर सर्व धर्म समभाव दाखवला नाही, सेक्युलरिझम दाखवला नाही, तर तो हिंदू नालायक ठरवला गेलेला आहे आणि त्यातून हिंदूंमध्ये एक न्यूनगंडाची भावना निर्माण झाली. त्या न्यूनगंडाच्या भावनेतूनच हिंदू आपले हक्क घ्यायलाही पुढे येईनासा झाला. याच न्यूनगंडाच्या भावनेतून आज लव जिहाद, लँड जिहाद आणि असंख्य अन्य जिहाद या देशात सुरू झाले. जर हिंदूमध्ये ही न्यूनगंडाची भावना नसती तर आज या सगळ्या समस्या आपल्याला दिसल्या नसत्या. हिंदू आपल्या धर्माबद्दल, आपल्या आस्थास्थानाबद्दल, आपल्या देवदेवतांबद्दल जर जागृत असता तर आज हे इथपर्यंत आलं नसतं. अथर्व सुदामे यांनी व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओ नंतर जी मंडळी बिळातून बाहेर आली ती अथर्व सुदामेच्या मागे उभी राहिली. असीम सरोदे कोणतरी ऍडव्होकेट आहेत, त्यांनी तर सांगितलं की तुमच्या मागे राज ठाकरे आहेत, तुम्ही का तो व्हिडिओ डिलीट केला नाही. एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे, सुदामेंनी व्हिडिओ केला कारण त्याला तो अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे. जसा भारतीय संविधानाने सुदामेला तो अधिकार दिलेला आहे, तसेच अधिकार देशातल्या प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. आणि ते आवडलं नाही, ते पटलं नाही, ते आपल्या धर्माच्या विरोधात आहे असं जेव्हा हिंदूंना वाटलं त्यावेळेस प्रत्येक हिंदूला ज्याला ज्याला हे खटकलं त्याने आपला निषेध नोंदवला.
आणि हा निषेध नोंदवताना संविधानात्मक मार्गांचाच अवलंब करण्यात आला. कुठेही जाळपोळ, दगडफेक, सर तनसे दूध जुदा वगैरे वगैरे नाही झालं, जे एका समुदायाकडून, मुस्लिमांकडून या देशात होत आलेलं आहे, ते कुठेही झालं नाही. आणि प्रत्येकाने आपला संविधानात्मक हक्क बजावला. हा देशातला हिंदू ज्यावेळेस आपला संविधानात्मक हक्क बजावतो त्यावेळेस मात्र या सेक्युलरांच्या बुडाला आग लागते आणि त्याप्रमाणे ही आग लागलेली आहे. आणि म्हणूनच चौधरी असतील, सरोदे असतील किंवा अन्य ढोंगी सेक्युलर, हे सगळे आता अथर्व सुदामेच्या मागे आपण उभे आहोत असं नाटक करायला लागलेले. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे या ठिकाणी की आता हिंदू बराचसा जागृत झालेला आहे. हे सेक्युलर कितीही सर्वधर्म समभावाच्या राक्षस दाखवून बोलवत असले किंवा त्याचे गोडवे गात असले तरीही हिंदूंना कळतंय की यांचा सर्वधर्म समभाव आपल्या मुळाशी येणारा सर्वधर्म समभाव आहे आणि तो त्यामुळेच यांना भीक न घालणं हेच महत्वाचं आहे. जिथे शक्य होईल तिथे संविधानात्मक मार्गाने त्याला विरोध करणं आणि ते हिंदूंना कळलंय. आणि म्हणूनच हिंदू ज्या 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 गोष्टी पटत नाहीत त्या गोष्टींविरोधात आपला संविधानात्मक हक्क कर्तव्य बजावतात. आणि तो हक्क कर्तव्य काय, तर निश्चितच बहिष्कार. त्या ठिकाणी वळणं नाही, त्या ठिकाणी जाणं नाही. आज बॉलिवूड सगळा हळूहळू संपतोय का? कारण जागृत झालेल्या हिंदूंमुळे. हिंदू ठरवतो नाही जाणार, नाही बघणार पिक्चर, नाही बघणार, तो पैसा धर्मकार्यासाठी वापरेन, हे हिंदूला आज उमजू लागलेलं आहे. आणि त्यामुळे कथित सो कॉल्ड हिरो हे आज जमिनीवर आलेले आहेत मित्रांनो, जमिनीवर आलेले आहेत. आणि हे जर एवढं मोठ्या प्रमाणात होत असेल तर सुदामेंना हे कळणार नाही. आणि त्यातून सुदामेंनी आपला व्हिडिओ मागे घेतला. त्यांनी माफी मागितली, तीही मागे घेतली आहे त्यांनी. पण त्यांना कळतंय, सुदामेंना कळतंय की हे कथित सेक्युलर आपल्या मागे उभे राहणार नाहीत जे आज बोलतायत. इथून पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, चौधरी असतील, सरोदे असतील, हे ज्या वेळेस सुदामेंची बाजू घेतात आणि तो व्हिडिओ पुन्हा प्रक्षेपित करा म्हणून सांगतात, त्यावेळेस ते सुदामेंच्या मागे उभे नसतात. लक्षात घ्या, ते हिंदूंच्या भावना कशा दुखावतील यासाठी प्रयत्नशील असतात आणि त्यातून त्यांनी हे सगळं बडबड केलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आज या देशामध्ये सर्वधर्म समभाव हा हिंदूंमुळेच आहे हे वेगळं सांगायला नको. पण जेव्हा एखादा मुस्लिम समुदायातला व्यक्ती किंवा एक मुस्लिम व्यक्ती जो देव मानत नाही, तो अल्लाह अल्लाहू अकबर म्हणतो, म्हणजे अल्लाशिवाय कोणीही श्रेष्ठ नाही असं म्हणतो, तो गणपतीची मूर्ती घडवून, मूर्तीपूजेलाही इस्लाममध्ये विरोध आहे, गणपतीची मूर्ती घडवून विकायला बघतो, त्यावेळेस त्याचा हेतू हा पैसे कमवणंच असतो. त्यात चुकीचं नाही, मी चुकीचं आहे म्हणणार नाही, पण जी मूर्ती घडवतोस त्या मूर्तीबद्दल जर भाव नसेल तर ती मूर्ती घडवण्याचा तुला कोणताही अधिकार नाही. आज असंख्य मूर्तिकार मूर्ती घडवतात, पण मूर्ती घडवताना त्यांच्यामध्ये जो भाव असतो तो महत्वाचा असतो, कारण ते हिंदू असतात, गणपती हा त्यांचा देव आहे. अथर्व सुदामेंनी ते व्हिडिओ बनवला, त्यात त्याने एक वाक्य टाकू शकला असता की हो, गणपती माझा देव आहे, मी गणपतीला मानतो आणि म्हणून गणपती घडवतो. पण हे टाकायची हिंमत अथर्व सुदामेंमध्ये नाही. किंवा हे जे सेक्युलर आता अथर्व सुदामेंची बाजू घेऊन बोलतायत ते हे बोलत नाहीयेत, लक्षात घ्या, ते हे बोलत नाहीयेत. आज हिंदू जागृत झालाय आणि जागृत झालेल्या हिंदूंमुळे हे कथित सेक्युलर कचऱ्यासारखे एक डब्यात पडून राहिलेले आहेत आणि हे त्यांचं दुःख आहे. आणि त्यामुळे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे त्यांचा हिंदू द्वेष हा उफाळून येणार. जेव्हा ते अथर्वची बाजू घेतात, अथर्व सुदामेंची बाजू घेतात, त्यावेळेस ते सुदामेंच्या पाठी नाही उभे राहत मित्रांनो, ते हिंदू द्वेषाच्या मागे उभे राहत आहेत. आणि त्यांचा हिंदू द्वेष हा असा वारंवार उघड करावा लागतो, नाहीतर ही मंडळी सगळा देश बुडवायला मागे पुढे बघणार नाही. आज नेमकी परिस्थिती तीच आहे मित्रांनो, नेमकी परिस्थिती तीच आहे. हे म्हणतात हिंदू आता असहिष्णू झाला. हिंदू सहिष्णू होता, आहे आणि यापुढेही राहणार. पण समोरची व्यक्ती तुझा देव देवच नाही, माझाच देव सर्वश्रेष्ठ असं जेव्हा सांगतो आणि आमच्या चालीरीतींवर, आमच्या प्रथा परंपरेवर टीका करतो, त्या नष्ट करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस हिंदूला स्वतःचा धर्म, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे सगळं करावं लागतं. पुन्हा हे करताना हिंदू कुठेही सरतन से जुदा, दगडफेक, मारझोड करत नाही. आणि इकडे या सेक्युलर मंडळींची अडचण आहे मित्रांनो, कारण ही जी संविधानात्मक हत्यार आहेत, बहिष्कार असतील, असहकार असेल, त्यांचा वापर ही या लोकांची मक्तेदारी होती. आतापर्यंत या लोकांची मक्तेदारी होती. आज त्याच सगळ्या हत्यारांचा वापर हिंदू करतोय आणि तो वापर या ढोंगी सेक्युलरवाद्यांच्या विरोधात होतोय आणि त्यामुळे अथर्व सुदामेंच्या मागे आज ते मोठ्या प्रमाणात येत आहे. असो मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.